मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी उर्मिला असते ती म्हणते की आज हरतालिका आहे आणि सगळ्यांचा निर्जीव उपवास असेल, आता कुणी स्वयंपाक बनवणार नाही, ती राणी तर काहीच करणार नाही, तिचा उपवास असेल ना, आता मला काहीतरी खावं लागेल, मला तर अशी भूक आहे ना हे कंट्रोलच होत नाही आहे, मी काहीतरी खाऊन घेते. आणि ती डबे उचकते आणि तिथं लाडू वगैरे सगळं सापडते आणि ती खात असते. तर आता इकडं जी मालती असते ती खाली येत असते घरामध्ये किचनमध्ये बघायला कोण काय करतंय ती, आणि ती ती मा उर्मिला ते खात असते आणि ती मालतीला बघून ती आता सगळं लपून ठेवते. आणि मालती म्हणते काय गं उर्मिला काय करते किचनमध्ये? तर उर्मिला म्हणते की काही नाही अहो आई, हे घर बघा ना किती आवरायचं पडलंय, अहो इथं राणीचा उपवास असेल ना निर्जीव, त्यामुळं ती काही आवरणार नाही आहे, त्यामुळं मी सगळं आवरून घेते ना म्हटलं. तर आता लगेच मालती म्हणते तुला काही आवरायची गरज नाही आहे, ती ह्या घरची मोलकरीण आहे, मोलकरणीचा उपवास असू काहीतरी काही असू आणि ती कशाला उपवास धरेल माझ्या मुलासाठी, मी तिला उपवास धरून देणार नाही आहे, मी तिचा उपवास मोडेल असं ती म्हणते. आणि ती म्हणते की बघतेस त्या राणीकडे. तर आता इकडे जी राणी आहे ती राणी तिथे जी काकी असतात रत्ना काकी त्या तिथं काहीतरी बनवत असतात आणि राणीला त्या म्हणतात की काय गं राणी आली उठलीस का? तर आता लगेच राणी म्हणते की हो ना, मला सांगा ना रत्ना काकी आपले इथे गणपती कसे बसवतात? रत्ना काकी म्हणतात की हे बघ खूप सगळेजण उत्सुक राहतात आणि हे बघ सगळेजण खूप एन्जॉय करतात, आरती पूजा सगळेजण एकत्र येतात आणि सगळे एकत्र येऊन मिळून करतात, डेकोरेशन वगैरे गणपती आणतात असं सांगतात. तर आता लगेच राणी म्हणते की हो ना, ह्या वर्षी मला बघायचं आहे आपले तर गणपती कसे बसतात. तर इकडं उर्मिला आणि मालती तिचं बोलणं ऐकतात आणि मालती लगेच तिकडे येते आणि जी उर्मिला आहे ती राग राग ते रुमाल खाली फेकते आणि ती म्हणते मी करणार का काम, मी काहीच करणार नाही आहे. तर आता लगेच राणी म्हणते की हो ना, आता ह्या वर्षी पण आपण सगळे मिळून गणपती बसूयात, मला त्रास झाला आहे कधी गणपती येतात आणि कधी आपण बसवतोय. तर आता रत्ना काकी म्हणतात की नाश्ता करून घ्या अगोदर. तर ती राणी म्हणते की नाही नाही अहो माझा उपवास आहे. तर आता लगेच रत्ना काकी म्हणतात की हो का राणी, तू कधीपासून उपवास धरते? तर राणी म्हणते की अहो रत्ना काकी माझा उपवास तर लहानपणापासून आहे. तर तिथे मालती येते आणि म्हणते की आज तो उपवास नाही धरायचा. तर आता लगेच राणी म्हणते की का उपवास नाही धरायचा मी? तर ती म्हणते की नाही धरायचा, तू आता लग्न झालंय ना त्याच्यामुळे तो उपवास नाही धरायचा. तर आता राणी म्हणते की अहो मी लहानपणापासून धरते ना, आता इंग्र इंग्रजीत सरांसोबत धर इंग्रजीत सरांसाठी उपवास धरणार आहे. तर आता ते म्हणतात नाही धरायचं म्हटलं ना तुला, आणि त्या तिथून निघून जातात. तर आता लगेच राणी नाराज होते. तर आता रत्ना काकी म्हणतात की अगं नाराज नको होऊ, नको धरू उपवास, ती म्हटली ना. तर राणी म्हणते नाही मी माझा उपवास धरणार आहे, कारण लहानपणापासूनच आहे माझा आणि इंग्रजी सरांनी पवित्र नातं आहे आमचं, त्यांनी माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आहे असं बोलतात. तर आता इकडं जे आबा असतात तिथं ते बसलेले असतात आणि चिकू म्हणत असते की आबा तुम्ही किती त्रास होत होता हो, काल मला नव्हतं बघवत, अहो तुम्हाला किती त्रास झाला आहे आबा. तर लगेच आबा म्हणतात की काळजी करू नको अगं, नातवांनी आपल्यापासून काही लपवलं ना त्यामुळं थोडासा होत असतो त्रास, त्या एवढं काही नाही त्याच्यामध्ये. तर आता लगेच तिथे जी ही असते ती येते, मालती येते आणि मालती म्हणते की माझ्यामुळं त्रास होतोय का तुम्हाला? तर आता लगेच आबा म्हणतात तसं काही नाही आहे. तिथे इंग्रजीत येतो आणि राणी येते. तर आता त्यांना बघून आबा म्हणतात की तुम्ही पण आलात का, या ना इंग्रजीत राणी. तर आता लगेच राणी इंग्रजीत मुद्दाम म्हणतो की राणी हे बघ आता आपले भांडणं इथंच मिटवायचे, आता आपले भांडणं मिटले आहेत, आता आपले भांडणं नाहीत असं ते म्हणतात. तर आता राणी म्हणते की म्हणजे इंग्रजीत तर कस काय, मी तर ते कधीच विसरून गेले भांडणं. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की हो ना, ते भांडणं विसरून जायचं, अहो झालं गेलं ते विसरून जाऊयात आणि आपल्या नवीन दिवसाला सुरुवात करायची असं ते म्हणतात. तर आता लगेच आबा म्हणतात बघा किती हुशार झालेत तुम्ही, खरंच तुमच्यामधले भांडणं मिटलेत ना? चिकू म्हणते. तर लगेच चिकू म्हणते की हे बघा तुमच्यातले खरंच दादा वहिनी भांडणं मिटले असेल ना तर मग माझं एक म्हणणं आहे, तुम्ही ना आता एक करा, तुम्ही एकमेकाला पोहे भरवा, एका प्लेटेमध्येच एक पोहे आणायचे आणि एकत्र पोहे खाऊन एकमेकाला भरवायचे. तर आता लगेच राणी आणि इंद्र एकमेकाकडे बघतात. तर उर्मिला लगेच आता तिथं जी मालती असते ती म्हणते की काय बोलतात यांचं तर अवघडच आहे, पण माझ्या मनासारखं झालं आहे, कारण आता राणीचा उपवास मोडला जाईल आणि मग राणीचा उपवासच राहणार नाही आहे. तर आता लगेच इंग्रजीत राणी म्हणतात की नाही नाही. तर आता लगेच चिकू म्हणते की काय म्हणजे तुमच्या दोघांतले भांडणं मिटले नाहीत का अजून? मिटले असेल तर खायला काय अडकत आहे तुम्हाला? तर इंग्रजीत म्हणतो तसं काही नाही आहे आबा, नंतर बघू ना आपण. तर आता लगेच मालती म्हणते की उर्मिला जा पोहे घेऊन ये यांच्यासाठी. तर आता पोहे घेऊन येते. तर आता इंग्रजीत राणीला पोहे भरवायला लागतो. तर राणी म्हणते नाही नाही माझा उपवास आहे निर्जू, आज हरतालिका आहे ना, मी त्याचा उपवास धरला आहे. तर इंग्रजीत म्हणतो की हो माझा पण उपवास आहे, मी पण उपवास धरला आहे हरतालिकेचा. तर चिकू म्हणते की तुम्ही दोघांनी उपवास धरलाय, बापरे. तर आता आबा म्हणतात की मी समजून शकतो की तुमच्या दोघांतले भांडणं मिटून तुम्ही दोघांनी एकमेकासाठी उपवास धरला आहे, मी आता समजून गेलो आहे, ते असं म्हणतात. तर आता ते म्हणतात की तुम्हाला माफ केलं असं नका समजू, मी मी तुम्हाला माफ नाही केलं, मी तुम्हाला याची शिक्षा तर देणारच आहे. तर आता लगेच राणी आणि इंग्रजीत आबाकडे बघायला लागतात. ते म्हणतात आता आबा काय शिक्षा देणार असतील आम्हाला? तर आता चिकू म्हणते की हे बघ दादा वहिनी, तुम्ही आता एकमेकाला पोहे नाही भरवले, पण आता आबाची शिक्षा सांगता येत नाही, तुम्हाला करावंच लागेल, कारण की आता आबाची शिक्षा आहे ती. तर आता लगेच आबा म्हणतात की हे बघा तुम्ही दोघांनी मिळून ह्या वर्षीचं सगळं आपल्या घरी गणपती बसवतात ना, तसे या वर्षीचे तुम्ही दोघांनी मिळून गणपती बसवायचे. आणि हे बघा दोघांनीच सगळं काही करायचं, दुसरं कुणी काहीच नाही. पूजा आरती गणपती आणायचा, घरातलं डेकोरेशन वगैरे सगळं काही तुम्हीच करायचं. तर आता राणीला खूप आनंद होतो. राणी म्हणते आम्ही करायचे. तर उर्मिला लगेच रागाराग त्यांच्याकडे बघायला लागते. आबा म्हणतात हे बघा आता हीच तुमची शिक्षा समजा आणि दोघांनीच गणपती आणून घरं आवरायची, ते पण दोघांनी मिळून करायचं, एकट्याने नाही. एकट्याने जर केलं तर बघा दोघांनी मिळून सगळं काही करायचं. तर आता इंग्रजीत म्हणतो की ठीक आहे आबा, आम्ही हे दोघंजणं मिळून सगळं काही करूयात असं ते म्हणतात. तर आता लगेच जी राणी सगळेजण तिथून निघून जातात.
तर आता राणीला उर्मे मालती म्हणते की चला आता तुला तुझ्या कामाला लागावं लागेल, कारण की आता तुम्ही गणपतीची तयारी करायची आहे ना, त्यामुळं आता सगळी कामं तुम्हा तुलाच करावं लागेल आणि इंग्रजीत हे काही कामं करणार नाही आहे. हे बघ, आधी सगळे घरं वगैरे पुसून झटकून काढायचे, आता लवकर आवरण लवकर तयारीला लाग. तर आता उर्मिला आणि मालती तर ते खुर्चीवर बसून राणीला काम सांगतात. तर राणी आता घरं वगैरे सगळं काही साफ करते, घरं वगैरे पुसून घेते. तर आता जी उर्मिला आहे ती मुद्दामून पाणी वगैरे सांडते आणि म्हणते की घे पुसून चल. तर आता लगेच मालती म्हणते की सगळं काही तुला एकटीला करावं लागणार आहे, कारण की महाडिकांच्या घरातले माणसं हे कामं करत नाही आहे, त्यामुळं तुला हे सगळे कामं तुलाच करावं लागतील. तर असं म्हणल्यावरती आता राणीला खूप टेन्शन येतं. तर आता जी चिकू असते ती राणी जी असते ती घरावर जाते, तिला कपडे वाळू घालायला सांगतात आणि राणीच्या हातातून सटकती राणी आणि खाली इंग्रजीत तिला लगेच कॅच घेतो. तर चिकू पळत जाते आणि म्हणते की वहिनी काय झालं काय झालं, सगळे पळत येतात. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की राणी काय करत होतीस वर? अगं राणी तुम्हाला माहिती का वरून खाली पडले. आबा म्हणतात अशी काय करत होती राणी तू वर, चक्कर आली. राणी म्हणते काय झालं काय माहिती, कपडे वाळवत होती मी. तर आता लगेच आबा म्हणतात की ठीक आहे ना राणी तू. तर बघूया पुढच्या भागात.